आताची मोठी बातमी विरारहून येत आहे. विरार प्लॅटफॉर्मवरील रेल्वे ब्रिजवर एका महिलेवर तिच्या पतीने चाकूने हल्ला केलेला आहे. आरोपीचं नाव शिवा शर्मा असं आहे. तर रोजप्रमाणे महिला जी आहे, जिचं नाव वीरशिला आहे, जिच्यावर हल्ला झालेला आहे, तीन ते चार वेळा या चाकूने या पतीने वार केलेला आहे. वादातून आपसवादातून हा वार झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होते. तर रेल्वे ब्रिजवरती ही घटना घडली आहे. सकाळी सात वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. रोजप्रमाणे महिला जी आहे वीरशिला आपल्या कामावर जाण्यासाठी निघाली होती, तर पतीने तिला गाठलं व त्या ठिकाणी त्यांनी वार करण्यास सुरुवात केली. या ठिकाणी नागरिकांच्या हालचालीमुळे जी आर पी एफ तिथे धावून आले आणि त्यांनी त्वरितच महिलेला वाचवलं व तिला जवळच्या रुग्णालयात दाखल केलेलं आहे. तर आरोपी शिवा शर्मा याला अटक केलेली आहे. त्याला, त्याला पळू दिलं नाही, त्याला पकडून ठेवलेलं आहे. तसंच महिलेला जे आहे ते संजीवनी रुग्णालयात आता दाखल केलं असून तिच्यावर उपचार सुरू आहे. तिची परिस्थिती गंभीर आहे.
त्या द्यावा लागेल म्हणायचं त्यांना होय.
वार जे आहेत ते गळ्यावर तसेच हातांवर झालेले आहेत. महिलेने बचावासाठी आपला हात पुढे केल्यावर, अ, हातावर देखील वार झाले आणि त्यामध्ये तिच्या गळ्यावर व हाताला गंभीर अशी दुखापत झाली आहे.
घरी जा म्हणतात.
महिला आता संजीवनी रुग्णालयामध्ये आहे. तर आरोपीला अटक करून पोलिसांनी ताब्यात ठेवलेला आहे. ही संपूर्ण घटना पहाटे सात वाजताची आहे. या घटनेनंतर परिसरामध्ये खळबळ व्यक्त झाली होती.
त्या द्यावा लागेल म्हणायचं त्यांना होय.
वर्दळीची वेळ होती जेव्हा ही संपूर्ण घटना घडली. तर त्यामुळेच आता पुढील तपास जो आहे तो पोलीस करत आहेत.
घरी जा म्हणतात.
त्याचबरोबर गेल्या काही दिवसांपूर्वी घडलेला आरती यादव कांड, हत्याकांड यानंतर ही तिसरी चौथी घटना आहे ज्यामध्ये महिलेवर प्रियकरांकडून व पतीकडून सतत हल्ले केले जात आहेत, वार केले जात आहेत. त्यामुळे कुठेतरी आता महिलांच्या सुरक्षेवर एक मोठा प्रश्नचिन्ह जो आहे तो उपस्थित राहिलेला आहे. आरती यादव हत्याकांड नंतर हा तिसरी घटना आहे वसई विरारमधील आणि थेट विरारमधील ही दुसरी की तिसरी घटना आहे जेणेकरून आता महिलांच्या सुरक्षिततेवर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे.